तुम्ही ठरवून घ्यायचं, जरांगे पाटलाकडे जाताना शालीचे 100, फुलाचे 200-300, नारळ केवढ्याले आता 25 रुपये, 40, हा बर 30 रुपयाला आलं मी 4-5 गावात ठरवा कोणाच्या लेकी बाळी पुस्तकं नाही देऊन टाका. कुणाला कपडे नाही, शाळेचा ड्रेस 10 जण येणार आहेत तुम्ही, 10चे 500 धरले तर 4-5 हजार झाले तुमचे. 4-5 हजाराचे ते 4-5 पोराला कुणाला कपडे नाही, गरीबाच्या लेकराला शाळा झाली घेऊन द्या. कोणाला लागलं दवाखान्यात त्यांची ऐकत नाहीये, एकटीच मंडळी आता नवरा किंवा भाऊ किंवा पोरगा दवाखान्यात पडे त्यांना आधार द्या. त्या आयुष्यभर तुमचं काय विसरायचं नाही आयुष्यभर. हे बंद करायचं. समाज आपल्याला ना वेगळ्या पद्धतीने डेव्हलप करायचा, तर क्षत्रिय म्हणून सुद्धा, कारण लढवा अवलाद आहे आपली. हा तसे मग भेकड पण व्हायचं नाही, सुधारायचं पण, उंचीवर जायचं पण, समाजाची शान प्रतिष्ठा वाढवायची पण, आणि छत्रपती शिवरायांचे विचार घेऊन मर्दासारखं लढायचं सुद्धा. कारण अन्यायाच्या विरुद्ध आपण जर लढलो तर कोणीच लढू शकत नाही.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. एक अतिशय महत्त्वाचा आणि तातडीचा संदेश या निमित्ताने आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. तर हे होते मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यांना, समाज बांधवांना एक अतिशय महत्त्वाचा आणि खूप अत्यंत असा महत्त्वाचा संदेश दिलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी महाराष्ट्रातूनच नाही तर देशभरातून हजारोंच्या संख्येने हे महिला, पुरुष मंडळी, समाज बांधव हे भेटण्यासाठी येतात आणि हे भेटण्यासाठी येत असताना ते मोठ्या प्रमाणात पुष्पगुच्छ, शॉल, श्रीफळ, काही वेळा मिठाई असे पदार्थ घेऊन येतात. यामध्ये किमान 400, 500, 1000 रुपयांपर्यंतचा खर्च हा प्रत्येक जणाचा होतो. पण हा जो काही खर्च आहे हा खर्च आता तुम्ही या सगळ्या गोष्टींवर न करता आपल्या अवतीभोवती असणाऱ्या गावातल्या ज्यांना वडील नाही आहे, ज्यांचं छत्र हरवलेलं आहे, ज्या अनाथ आहेत, शिक्षणापासून वंचित आहेत, अशा मुलींना, मुलांना तुम्ही त्या पैशाचा योग्य तो वापर करा. त्यांना ते पैसे त्यांच्या पुस्तकांसाठी द्या किंवा त्यांना पुस्तकं घेऊन द्या, त्यांना त्यांचा शाळेचा खर्च उचला. असं मोठं आवाहन, असा एक अत्यंत महत्त्वाचा संदेश यावेळेस जरांगे पाटलांनी दिलेला आहे. तर मंडळी, याबद्दल तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.